काँग्रेसचे नेते सन्माननीय अमितजी भैया, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय माजी मंत्री आमचे सहकारी राजेशभाई टोपे, आमचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, आमदार कल्याणजी गोरंट्याल, शबीरजी अन्सारी, शिवाजीराव चौधरी, भास्कररावजी अंबिकर, आशिष दुआ साहेब, सर्व तीनही पक्षाचे प्रमुख आणि उपस्थित माझ्या सर्व मतदार बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, येत्या 4 तारखेला आपल्याला खासदार म्हणून दिल्लीच्या सत्ता परिवर्तनामध्ये सत्तेचा भागीदार म्हणून खासदार म्हणून डॉक्टर कल्याणराव काळे यांना पाठवण्याचा निर्धार करून आपण आला. आपल्या सर्वांना मी त्रिवार अभिनंदन करतो, आपला आभार मानतो. बांधवांनो, तुमची उपस्थिती ही कल्याणराव काळे यांना किमान 2 लाख मतांनी निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हे संपूर्ण उपस्थिती दिसते आहे. सर्व जालना जिल्हा लोकसभा क्षेत्र महाविकास आघाडीमुळे झालेला आहे. जिकडे जावं तिकडे एकच चर्चा, खासदार होणार एकच फॅक्टर, खासदार होणार आमचे डॉक्टर कल्याण डॉक्टर. खासदार कोण होणार तर डॉक्टर कल्याण होणार, एकच फॅक्टर सुरू आहे. येताना मी 8-10 ठिकाणी थांबून नागपूरवरून येताना विचारत आलो, त्यांना विचारलं, भाऊ काय माहोल आहे, वातावरण कसं आहे? सगळ्यांनी एका सुरात सांगितलं, आप जुमलेबाजी खत्म, फेकू की सरकार जाएगी और ईमानदार राहुल गांधी की सरकार आएगी. हा एक नारा त्यांनी दिलेला आहे. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलो मी, तुम्हा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, बांधवांनो, ज्या पंतप्रधानांनी 10 वर्ष देशाला लुटलं, गरिबांना लुटून अमिरांना वाटण्याचे काम केलंय आणि म्हणून अशा झूट का पुलिंदा, ज्याला तोंड उघडलं की खोटं बोलण्याची सवय आहे, तुम्ही सर्व भाषण टीव्हीमध्ये बघताय, जाहीर सभेमधून बघताय, अत्यंत खोटारडा पंतप्रधान म्हणून त्यांचं नाव सगळेजण घेतात. आणि अशा ज्यांनी 2014 मध्ये विकासाच्या नावानं मतं मागायला सुरुवात केली, विकासाच्या नावानं मतं मागितली 2014 मध्ये आणि 19 मध्ये शहीदों के नाम वोट दे रे बाबा म्हणायची पाळी आली. आणि आज शहीदों के नाम मत मागत असताना 19 मध्ये, 24 मध्ये भगवान के नाम वोट दे बाबा म्हणायची पाळी आली. कारण त्यांनी 10 वर्ष कुठलाही विकास केला नाही, 10 वर्षे राज्य देश उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. आणि यासाठी एकीकडे सांगतात रामाचं नाव, प्रभूचं नाव घेतात, हिंदू धर्माच्या गोष्टी सांगतात आणि दुसरीकडे मात्र गोरक्षा गायचं मांसाचा व्यापार करणाऱ्याकडून 250 कोटीचा चंदा घेतात. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड हा एक मोठा जगातील घोटाळा, यांनी धंदा देऊन चंदा वसुलीचं काम केलं, त्यावर हे बोलत नाही, हे बेरोजगारीवर बोलत नाही, हे महागाईवर बोलत नाही, हे शेतकऱ्याच्या प्रश्नावर पंतप्रधान बोलत नाही, भाजपवाले बोलत नाही. बोलतात कशावर? हिंदूवर बोलतात. बोलतात कशावर? भारत पाकिस्तानवर बोलतात, हिंदू मुसलमानावर बोलतात. अब ये जुमलेबाजी नहीं चलेगी. आणि म्हणून हे सरकार गाळण्याचं काम महाराष्ट्राच्या पवित्र भूमीतून या मोदीचं सरकारचं अधपतन करण्याचा खड्डा खोदून इथे नामशेष करण्याचं काम महाराष्ट्राची पवित्र भूमी केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामध्ये आमचे खासदार कल्याण काळे खासदार म्हणून गेल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. सर्वत्र वातावरण आहे बांधव.